नमस्कार, मी लाघवी सावंत. बुलेटिनची सुरुवात करते यावेळच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं. मराठा समाजाच्या 16% आरक्षणाला स्थगिती देण्यासंदर्भात एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील यांनी याचिका दाखल केली आहे. पत्रकार परिषद आता औरंगाबादमध्ये नुकतीच पार पडली, त्याविषयी माहिती देण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये मराठ्यांसोबत मुस्लिमांनाही आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. इम्तियाज जलील नेमकं काय म्हणाले पत्रकार परिषदेत, ऐकूया. सरकार आरक्षणाच्या मुद्द्यांवरून समाजामध्ये भांडणं लावत असल्याचा आरोप यावेळी पत्रकार परिषदेत करण्यात आला. मराठा आरक्षणासंदर्भात SEBC रद्द करण्याची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. मुस्लिमांना, विशेषतः मुस्लिम मुलाला 5% आरक्षण द्यायला कोर्टानं सांगितलंय. असं असताना सुद्धा आरक्षण का दिलं जात नाही असा सवाल इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उपस्थित केला आणि त्यामुळे मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल करणार असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. आणि या संदर्भात मराठा समाजाच्या 16% आरक्षणाला स्थगिती द्या ही मागणी आहे. ऐकूया.